नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Shalby limited multi speciality hospital chain Shalby लिमिटेडने सोमवारी सांगितले की त्यांनी Madhuban orthopaedic and multi speciality surgical hospital private limited Udaipur सोबत फ्रँचायझी करार रद्द केला आहे. फ्रँचायझीने अनेक अटी आणि शर्तींचे उल्लंघन केले आहे. या समाप्तीनंतरही शॅल्बीने म्हटले आहे की कंपनीच्या आर्थिक स्थितीवर कोणताही महत्त्वपूर्ण आर्थिक परिणाम होणार नाही. सोमवारी बी एस ईवर शाल्बी लिमिटेडचा शेअर शून्य पॉईंट तेरा टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे शहात्तर पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Chemplast sanmar कंपनीच्या बोर्डाने एक हजार कोटी रुपयांपर्यंत निधी उभारण्यास मान्यता दिली असल्याची कंपनीने माहिती दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पंधरा टक्क्यांच्या वाढीसह पाचशे बासष्ट पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय सहाशे तेहतीस पॉईंट नव्वद रुपये इतका आहे. कंपनीच्या शेअर्समध्ये गेल्या वर्षभरात सत्तावीस पॉईंट बहात्तर टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. kims hospitals अठ्ठावीस जून रोजी कंपनीच्या संचालक मंडळाच्या बैठकीत शेअर विभाजनाचा निर्णय घेतला जाईल असे कंपनीने म्हटले आहे. बऱ्याच काळापासून स्टॉकमध्ये घट होत आहे. फेब्रुवारीमध्ये शेअरची किंमत दोन हजार दोनशे रुपये इतकी होती. सोमवारी कंपनीचे शेअर शून्य पॉईंट शून्य एक्केचाळीस टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाले. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये सतरा पॉईंट चोवीस टक्क्यांची वाढ झाली आहे. बोरोसिल कंपनीचा क्यू आय पी उघडला आहे. कंपन्या देशांतर्गत बाजारातून निधी उभारण्यासाठी क्यू आय पीचा वापर करतात. क्यू आय पीची फ्लोअर प्राइस तीनशे एकतीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर आहे. प्रमोटरचा हिस्सा सत्तर पॉईंट अठरा टक्के आहे. गेल्या पाच तिमाहीपासून यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. सोमवारी कंपनीचा शेअर दोन टक्क्यांच्या वाढीसह तीनशे सत्तेचाळीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय चारशे ब्याऐंशी पॉईंट वीस रुपये इतका आहे. Amara Raja energy and mobilities. Amara Raja advance cell technologies ही एक अमारा राजा एनर्जी अँड मोबिलिटीची उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी आहे. या कंपनीने G I B energy x Slovakia सोबत तंत्रज्ञान परवाना करारावर स्वाक्षरी केली आहे. G I B energy x Slovakia he Gotion hi tech कंपनीची सबसिडरी कंपनी म्हणजे उपकंपनी आहे. कराराचा भाग म्हणून जी आय बी गोशनच्या जागतिक दर्जाच्या एल एफ पी तंत्रज्ञानाचा ए आर ए सिटीला energy x lithium ion cells परवाना देईल. सोमवारी कंपनीचे शेअर्स दोन पॉईंट शून्य आठ टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार तीनशे ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाले. Sun Pharma. Sun pharmaceuticals industries लिमिटेडने तिच्या उपकंपनी सबसिडरी कंपनीसोबत तारो फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज लिमिटेडचे मर्जर यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. सोमवारी सन फार्माचा शेअर एक पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह एक हजार चारशे शहाण्णव पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय एक हजार सहाशे अडतीस पॉईंट पंच्याऐंशी रुपये इतका आहे आणि कंपनीच्या शेअर्समध्ये गेल्या वर्षभरात पन्नास पॉईंट चाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे.
R B L bank. सत्तावीस जून रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत क्यू I पीद्वारे निधी उभारण्याचा विचार केला जाईल. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट सत्तावन्न टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे छप्पन्न पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला. A U small finance bank. A U small finance बँकेचे बोर्ड क्यू I पीद्वारे निधी उभारण्याचा विचार करेल. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट तेवीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे ब्याऐंशी पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय सहाशे ब्याऐंशी पॉईंट पन्नास रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात a you small finance बँकेच्या शेअर्समध्ये आठ पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. Oberoi realty. Mumbai स्थित रिअल इस्टेट डेव्हलपर ओबेरॉय रिअल्टीने राष्ट्रीय राजधानी क्षेत्र एन सी आरमध्ये प्रवेश केला आहे. अहवालानुसार real estate data analytics firm C R E मॅट्रिक्सकडून मिळालेल्या कागदपत्रांनुसार रिअल्टी फर्मने गुरुग्राम, हरियाणात पाचशे सत्त्याण्णव कोटी रुपयांना चौदा पॉईंट एक्क्याऐंशी एकर जमीन विकत घेतली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट सव्वीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार नऊशे नऊ पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Swan Energy Limited. Floating storage regasification unit क्षेत्रातील आपली स्थिती मजबूत करण्यासाठी Swan Energy Limited Indian Farmers Fertiliser Cooperative लिमिटेडकडून चारशे चाळीस कोटी रुपयांना ट्रायम्फ ऑफशोअर प्रायव्हेट लिमिटेडची एकोणपन्नास टक्के इक्विटी विकत घेईल. सोमवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट सत्तर टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे सव्वीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला.